तुमची एनर्जी पाहूयात. तुम्ही कोणत्या मूडमध्ये आहात आत्ता? कामाच्या मूडमध्ये आहात, लव्ह मूडमध्ये आहात, एखाद्या नात्यामध्ये आहात? येस, तुम्ही आत्ता पार्टी, कुठला तरी सक्सेस तुम्हाला मिळालेला आहे किंवा तुमच्या मित्रांना तुम्ही खूप दिवसांनी भेटताय आणि छान प्लॅनिंग करताय. असं सुंदर प्लॅनिंग की आता पार्टी करायची आहे आपल्याला, ह्या कुठल्या तरी गोष्टीची तुम्ही पार्टी करताय, छान मजा करताय, अशी एनर्जी आहे. काहींची एनर्जी आहे की तुमच्या मागे खूप गॉसिप केलं जातं आहे, पण तुम्ही अजिबातच तिकडे लक्ष देत नाही आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी ब्रह्मांडाकडे सोडल्या, तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. तुम्हाला एवढंच माहिती आहे की मला आत्ता काय करायचं आहे ते. येस, आत्ता तुम्ही फक्त सेल्फ लवमध्ये आहात. तुमच्या कामावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन आहे की मला आत्ता काय करायचं आहे, माझी प्रसिद्धी, मला प्रसिद्धी, पैसा आणि यश कसं मिळणार आहे याकडेच तुमचं लक्ष आहे. लोक काय म्हणतात इकडे बिलकुल तुम्ही लक्ष देत नाही आहे आणि छान एन्जॉय करताय मस्त.